शंभर टक्के अण्णांशिवाय आहे कोण?
म्हणतात मला निवडून द्या, मला निवडून द्या. सर्वजण म्हणतात मला निवडून द्या, मी काम करेल. सुनील अण्णा शेळके एकने एकमेव आणि एकनिष्ठ माणूस असा आहे का आधी काम करणार आणि मग नेता होणार.
गावातली एक कोणतरी सटवी ती आणि ती सांगते. ह्या महिला भगिनी अण्णा सर्व माझे नातेवाईक आहेत, पण मी आज थोडंसं बोलतो, मी बोलतो तिच्या दारातला वाटा मी केलेला आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे का? जे तुमच्या गावातली सटवी होती की विकास पुरुष, विकास पुरुष कोण आहे, विकास पुरुष कोण आहे तिला माहितीच नाही. तिने दिवाळीमध्ये रांगोळी काढली का त्याच्या घरामध्ये? तिच्या घरामध्ये जर तिने रांगोळी काढली असेल तर त्या वट्यावरती, तिच्या घराच्या पायरीवरती तिचा वटा मी केलेला आहे. त्या सटवीने हे सांगू नये. बोराडेवरती, बोराडे वस्तीवरती रस्ता मी केला, शिंदे पडारीवरती रस्ता मी केला. आणि ज्या वेळेस ही सटवी तिथं जाते ती सांगते विकास पुरुष. कसला विकास पुरुष?